धक्कादायक घटना, ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने झालेल्या अपघातात आठ महिला ट्रॉलीखाली दबून दगावण्याची भीती. हळद काढणीच्या कामासाठी निघालेल्या महिलांवर काळाचा घाला. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गुंज येथील रहिवासी असलेल्या आठ महिला आलेगाव नांदेड जिल्ह्याच्या आलेगाव शिवारात शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास पहाटे ट्रॅक्टर विहिरीत पडून दगावल्याची भीती व्यक्त होत असून आमदार यांच्यासह वसमत येथून महसूल पथकासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. यावेळी मदत व बचाव कार्य सुरू आहे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गुंज येथील दहा महिला व एक पुरुष गुंज शिवारालगत आलेगाव जिल्हा नांदेड शिवारात दगडू शिंदे यांच्या शेतात हळद काढणीच्या कामासाठी निघाल्या होत्या. त्यांच्या वाहतुकीच्या वाहतुकीसाठी ट्रॅक्टर आणण्यात आले होते. या सर्व महिला ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी ट्रॉलीमध्ये बसून कामासाठी निघाल्या होत्या. याचवेळी आलेगाव शिवारात दोन शेतामध्ये असलेल्या शेताच्या चरीमधून ट्रॅक्टर वर घेण्याच्या प्रयत्नात चालकाचे ट्रॅक्टर वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या अपघातामध्ये आठ महिला ट्रॉलीखाली दबून दगावल्याची भीती व्यक्त केली जात आहे. सदरील ट्रॅक्टर चालक हा जागेवरून पळ काढत फरार झाला आहे. या सदरील घटनेत एक पुरुष, दोन महिला या संकटामधून प्रयत्नाने बाहेर काढण्यात आले आहेत, मात्र त्या बोलण्याच्या मनस्थितीत नाहीत. घटनास्थळी लिमगाव नांदेड पोलीस दाखल झाले आहेत. तर यावेळी वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी, वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनचे स्थानिक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, मंडळ अधिकारी प्रियंका खडसे, गुंज येथील पोलीस पाटील अंकुश सूर्यवंशी यांच्यासह गावकरी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान विहिरीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आत ट्रॅक्टर व ट्रॉली बुडाल्याचे दिसून येत असून विहिरीमध्ये दगावलेल्या महिलांची माहिती घेण्याचे काम सुरू असल्याचे सांगण्यात आले. सदरील या घडलेल्या घटनेमुळे गुंज गावावर शोककळा पसरली आहे. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमत नगर, हिंगोली.
या दोन वरीच होत्या का? नाही, दोनच वाजले.
एक आहे.
उघडी पडली का?